नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज नुकताच नरेंद्र मोदी यांचा झालेला शपथविधी आणि त्यानंतर होणाऱ्या राजकीय घडामोडी याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेऊन एन डी एचं सरकार बनवलं आणि बी जे पीचे एकसष्ट आणि मित्र पक्षाचे अकरा असे मिळून एकाहत्तर मंत्र्यांचं जम्बो मंत्रिमंडळ बनवलं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये अजितदादा यांच्या राष्ट्रवादी पक्षाने मंत्रिमंडळ राज्य मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्रीपद घेण्यास त्यांनी विरोध दर्शवला आणि नाराजी दिली. त्यावरून एन डी ए सरकारमध्ये नाराजी आहे आणि एन डी ए सरकार जर मलाईदार पोस्ट मिळाल्या नाही तर गडगडू शकते असे एकंदरीत चित्र आहे. टी डी पीचे चंद्रबाबू नायडू यांचा एक मंत्री कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री असा आहे आणि जे डी you Nitish Kumar यांना देखील दोन मंत्रिपद मिळालेले आहे. असं असताना आगामी काळ हा अत्यंत चुरशीचा आहे, अत्यंत कठीण असा आहे. या काळामध्ये टी डी पी आणि जे डी यू यांचे खासदार फुटणार नाही याची दक्षता त्याने घेणे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने टी डी पी आणि जे डी यू यांचं कटाक्ष राहील की लोकसभेचं सभापतीपद आपल्याकडे राहू. त्याचप्रमाणे टी डी पीच्या आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू नायडू यांना आपल्या राज्याची आर्थिक स्थिती भेडसावते, आर्थिक पॅकेज त्यांना मिळावं अशी अपेक्षा, तशीच अपेक्षा चंद्रबाबू तशीच अपेक्षा या ठिकाणी नितीश कुमारांना देखील आहे. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे आपल्या राज्याला भरघोस मदत निधी मिळण्याच्या दृष्टीनं एन डी एमध्ये आतापर्यंत सहभाग त्यांनी दिलेला आहे. पण सरकार टिकून ठेवायचं असेल किंवा नितीश कुमारांना किंवा टी डी पीना चंद्रबाबू नायडू यांना आपल्या पक्षाचे खासदार संघटित ठेवायचे असतील तर लोकसभेचं सभापतीपद हे आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने निश्चित ते प्रयत्न करतील. मंत्रिमंडळाच्या वाटपामध्ये मलाईदार मंत्रिपद, जबाबदारीचं मंत्रिपद, महत्त्वाचे मंत्रिपद ही बी जे पीने आपल्याचकडे ठेवलेले आहे. जसं गृह मंत्रालय असो, अर्थमंत्री असो, विदेश मंत्री असो, ग्रामविकास मंत्री असो, असे महत्त्वाचे रेल्वे मंत्री असो, हे भारतीय जनता पार्टीने आपल्याकडे ठेवलेले आहेत.
पण यामुळे थोड्याफार कुरबुरी आहेत. पण हे दोन ते तीन महिने तरी जोपर्यंत चंद्राबाबू नायडू किंवा नितीश कुमार हे आपल्या राज्यांना भरघोस निधी मिळून मिळून घेत नाही तोपर्यंत असं चालणार आहे. पण हे अस्थिर असलेले सरकार हे राहणार आहे. पण टी डी पी आणि नितीश कुमारांची जबाबदारी आहे, जर लोकशाही खरोखर टिकवायची असेल, आपला पक्ष जर साबूत ठेवायचा असेल तर गेल्या दहा वर्षाच्या प्रमाणे हुकुमशाही पद्धतीनं जर नरेंद्र मोदी यांना वागू द्यायचं नसेल तर त्यांनी आतापासून लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि लोकसभेचं सभापतीपद महत्त्वाचं आहे आणि ते आपल्याकडे ठेवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने ते प्रयत्न करतील आणि त्यांच्या सहयोगी जे एक घटक पक्ष आहेत, मग शिंदे यांचे खासदार असोत किंवा रामविलास पासवान यांचे पुत्र, लोक ज जनशक्ती पार्टी असो, यांनी देखील लक्ष ठेवणं गरजेचं आहे. एन डी एच्या घटक दलाने आपलं आ आपली गेम होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.